इथे वरणगाव ग्रामीण रुग्णालय इथे अनेक अ, रुग्णांनी मला फोन केले आणि इथे ब- बोलवण्यात आलं की आज म्हणजे गुड फ्रायडे आहे, त्याकरता शासकीय आपल्या ग्रामीण रुग्णालयात सुटी आहे. परंतु अशी सुटी जरी जरी असली तरी वैद्यकीय अधिकारी या ग्रामीण रुग्णालयामध्ये निवासी वैद्यकीय अधिकारी हे कायमस्वरूपी असले पाहिजे, कारण की पेशंट आमचे ग- वरणगाव हे ग्रामीण भागातलं गाव आहे. ग्रामीण भागातले रुग्ण जातीन कुठे? आता माझ्या माता भगिनी इथे येऊन सर रस अ, इ- हिच्यावर बसून सर आंदोलन करताय, पायऱ्यावर बसून सर. म्हणजे ही जर कधी वेळ जर कधी रुग्णांवर जर कधी होत- येत असेल तर मग जिल्हा प्रशासनाने याची दखल त्या माध्यमातून घेतली पाहिजे. यासाठी मी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील साहेब यांना मी विनंती करतो की या वरणगाव ग्रामीण रुग्णालयात डा- डॉक्टर देवर्षी घोषाल हे कधीपासून इथे त्यांचं पद आहे, परंतु हे रजेवर आहे. रजेवर असल्यामुळे इथे अ, तिच्यात नाही आहे, त्याकरता ते हिच्यात नसल्यामुळे, इथे हजर नसल्यामुळे त्यांचंही पद रिक्त आहे. ते पद डिस अ, निलंबित करण्यात, त्यांना डिझॉल्व करण्यात यावं, नव्याने त्या पदाची निर्मिती करून नवीन अ, व- वैद्यकीय अधिकारी इथे नेमण्यात यावा. त्यानंतर निवासी वैद्यकीय अधिकाऱ्याचे चार पदं रिक्त आहे, अनेक कर्मचाऱ्यांचे पदं रिक्त आहे, ते पदं तातडीनं भरणे आवश्यक आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आहे, आ, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहे, आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन आहे, त्यानंतर आदरणीय या तालुक्याचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे साहेब आहे, त्यानंतर आपले पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब आहे. या सर्वांना मी विनंती करतो की आपल्या आपण या जे आहे या समस्येची तातडीनं दखल घ्यावी आणि इथे जे जे रिक्त पद आहे त्या रिक्त पदाला त्या माध्यमातून तातडीने रिक्त पद भरण्यात यावे. आमच्या रुग्णांची हाल जर कधी होत असेल तर रुग्णसेवा काय कामाची आहे. त्याकरता मी या मंत्री महोदयांना विनंती करतो आणि जिल्हा शल्यचिकित्सकांना हा शेवटचा इशारा देतो आणि त्यांनाही विनंती करतो की आपण येत्या आठ दिवसात जर कधी हे रिक्त पद जर नाही जर कधी भरले तर आम्ही संपूर्ण ग्रामीण रुग्णालयाच्या या रस्त्यावर संपूर्ण कार्यकर्ते त्या माध्यमातून उतरू आणि याचा जाब त्या माध्यमातून विचारू. परंतु मला अपेक्षा आहे, मला विनंती आहे, साहेबांना विनंती आहे, सिव्हिल सर्जनांना की रुग्णांना तुम्ही अशी बसण्याची वेळ त्या माध्यमातून येऊ देऊ नका, एवढीच मी त्या माध्यमातून यांना विनंती करतो. जर आपण जर कधी नाही जुमले, नाही जुमानले या गोष्टीला तर मग आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही, एवढंच त्या सांगतो.